सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात वेळेवर मान्सूननं दिलेल्या दमदार सलामीनं यंदा मराठवाडा विरुद्ध नाशिक विभागात पाणीतंटा निर्माण होणार नाही. गंगापूर, दारणा आणि पालखेड धरण समूहातून 1 जूनपासून आतापर्यंत नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून 14,152 दशलक्ष घनफूट म्हणजेच 14.152 TMC पाणी जायकवाडी धरणाकडे रवाना झालेलं आहे. याबरोबरच अहिल्यानगर जिल्ह्यातून मराठवाड्याकडे पाणी प्रवाहित होत असल्यानं जायकवाडी धरणात सध्या 45.56% जलसाठा तयार झालेला आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी याच दरम्यान या धरणात केवळ 4.40% इतकाच पाणीसाठा होता. यंदाच्या वर्षी वरुण राजानं कृपादृष्टी केल्यानं संपूर्ण राज्यात दमदार पाऊस कोसळतो आहे. नाशिक जिल्ह्यात यंदा मान्सूननं वेळेवर दमदार सलामी दिल्यानं मराठवाड्याविरुद्ध नाशिक विभागात पाणीतंटा निर्माण होणार नाहीये, कारण गंगापूर, दारणा आणि पालखेड धरण समूहातून 1 जूनपासूनच पाणी विसर्ग हा मराठवाड्याकडे करण्यात आलेला आहे. जायकवाडीच्या दिशेनं आतापर्यंत 14.152 TMC पाणी हे वाहून गेलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.